बिग बॉसच्या घरात ना नेहमी काही ना काहीतरी वेगवेगळी नाटकं ना पाहायला मिळतातच. आधी सदस्य तर सदस्य जेवणावरून भांडायचे, आता बिग बॉसने सुद्धा जेवणावरून बोलायला स्टार्ट केलंय. म्हणजे कालच्या भागात झालं असं की काही सदस्यांनी अन्नाची नासाडी केली, त्यामुळे बिग बॉसने रागात येऊन इतर सदस्यांना म्हणजे घरातील बाकीच्या सदस्यांना अशी शिक्षा दिली की त्यांनी फक्त उकडलेले जेवण जेवायचे. बिग बॉस त्यांना असं समजावत होते की अख्ख्या महाराष्ट्रात एक वेळेच्या जेवणासाठी पण चूल पेटणं मुश्किल आहे, लोक पाणी पिऊन जगतात आणि तेच अन्न तुम्ही वेस्ट करताय. आणि ह्यावरूनच बिग बॉस त्यांच्यावर भडकले आणि त्यांना शिक्षा दिली. आणि यामुळेच घरातले जे सदस्य आहेत ते रडू लागले, भावूक झाले आणि त्यांना जाणीव झाली की आपण काय चुकतोय. आणि पॅडीदादा असं म्हणतात पण की जे बिग बॉस असं म्हटलं की उकडलेले जेव्हा तुम्ही, म्हणजे शिक्षेवर त्यांना इतकं काय वाटलं नाही, पण बिग बॉसने जे त्यांना समजवलं की कशी परिस्थिती आहे बाहेर आणि तेच अन्न आपण वेस्ट घालवतो. अन्न वाया घालवणाऱ्या या सदस्यांना हे उकडलेले अन्न अजून किती दिवस खायला लागणार आणि या शिक्षेमधून नक्की ती लोक काहीतरी शिकतील का, हेच पाहणं आता महत्वाचं ठरेल. तर बिग बॉसने दिलेल्या या शिक्षेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.